निसर्ग नेहमी स्वतःचा मार्ग शोधतो. वादळं आली, झाडं पडली, नद्या वळल्या, तरीही सगळं काही पुन्हा आपल्या मार्गावर येतं. आणि कदाचित माणूस म्हणून आपल्यातही तोच निसर्ग आहे. कधी ना कधी आपणही आपला मार्ग पुन्हा शोधतो. फक्त वेळ लागतो आणि थोडं आत्मचिंतनही. कधी असं होतं ना, आपल्याला नेमकं काय योग्य आहे हे माहीत असतं, काय केल्याने आपल्याला आनंद मिळेल, आयुष्य बदलून जाईल हेही ठाऊक असतं, पण तरीही आपण ते करू शकत नाही. माझ्याही बाबतीत असंच झालं आहे. काही वर्षांपूर्वी मी 2 इंस्टाग्राम अकाउंटवर कॉन्टेंट तयार करत होते. आठवड्यातून 2दा ब्लॉग लिहित होते. पुस्तकं, ई बुक्स, पेपर बॅग्स प्रकाशित करत होते. माझ्या वाचकांना ईमेल्स पाठवत होते आणि पुस्तकं देखील वाचत होते. हे सगळं मी एकटी करत होते. आज जेव्हा मी माझ्या 30व्या वर्षात आहे, तेव्हा मागे वळून पाहताना जाणवतं, त्या काळात मी किती सातत्याने आणि मनापासून सगळं करत होते. आणि आज त्या सगळ्याचं प्रमाण निम्म झालं आहे. जेव्हा हे जाणवतं की आपण आपल्या आवडत्या गोष्टी तितक्या करत नाही, मनाला खरंच लागतं. आणि मग आपण मिस करायला लागतो आपल्या त्या जुन्या दिनक्रमाला, जो आपल्याला खऱ्या अर्थाने सुख देणारा दिनक्रम होता. अलीकडे मी या गोष्टी माझ्या जवळच्या मैत्रिणीशी बोलताना शेअर केल्या. तिचं एक निरीक्षण मला आवडलं. जसजशी वर्ष सरतात तसे आपल्यात बदल होतात, पण कधी कधी हे बदल इतके मोठे असतात की आपला सगळा दिनक्रम विस्कळीत करतात. आणि माझ्या लक्षात आलं, याचं कारण नेहमी आळस नसतं. मग काय कारणं असू शकतात आपलं दिनक्रम बदलण्यामागची? आयुष्यातील मोठे मोठे बदल म्हणजे नवीन नोकरी, ब्रेकअप, लग्न किंवा नवीन शहरात स्थलांतर. अशा घटना आपल्याला आपल्या जुन्या दिनक्रमातून बाहेर खेचतात. कधी ती वाट नवीन संधीकडे घेऊन जाते, तर कधी थोड्या उतारावर नेत असते. दुसरं कारण म्हणजे आरोग्याच्या अडचणी. कधी कधी तुम्ही करिअरच्या शिखरावर असता आणि अचानक आजारी पडता, शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या. या अशा वेळी आयुष्याचं संपूर्ण चित्र बदलून जातं. त्या तुलनेत रुटीन ही फारच लहान गोष्ट ठरते. तिसरं कारण दुःख आणि हानी. आपल्या जवळच्या व्यक्तीचं जाणं म्हणजे आपलं जगच उलथून जाणं. खाणं, बोलणं, विचार करणं सगळं काही बदलून जातं. या दुःखाला वेळेचं बंधन नसतं आणि त्याचा परिणाम आपल्या दिनक्रमावर नक्कीच होतो.
आणि चौथं कारण, बर्नआउट किंवा भावनिक थकवा. कधी कधी आपणच स्वतःला इतकं थकवतो की शरीर आणि मन दोन्ही थांबा म्हणतात आणि मग जणू काही आपल्या आयुष्याचं रिसेट बटन दाबलं जातं. मग ह्या सगळ्या परिस्थितीत काय करायचं, कसं सावरायचं? सर्वप्रथम, जर तुमचं रुटीन यापैकी कोणत्याही कारणामुळे विस्कळीत झालं असेल तर स्वतःला दोष देऊ नका. तुम्हाला कोणालाही काही समजावून सांगायची गरज नाही, ना इतरांना ना स्वतःला. बदल हा नेहमी अस्वस्थ करतो आणि त्याला स्वीकारायला वेळही लागतो. थोडा वेळ स्वतःसाठी घ्या, विचार करा. कोणत्या सवयींमुळे तुमची वाढ झाली, तुमच्या आयुष्यात सुधारणा झाली आणि कोणत्या सवयी आता फक्त ओझं झाल्या आहेत. नव्या परिस्थितीत, नव्या रुटीनमध्ये स्वतःला पुन्हा घडवा. हे हरवलेल्या सवयींची हळहळ करण्यापेक्षा खूप जास्त उपचारक आहे. कधी कधी हीच विस्कळीतता आपल्याला नव्याने उमलण्यासाठीच येते. जसं निसर्गात एखादं झाड कोसळतं आणि त्याच जागी एक नवीन झाड उगवतं. निसर्गाला नेहमी मार्ग सापडतोच आणि तुम्हालाही सापडेल. तर चला, आजपासूनच तुमचं आयुष्य आणि दिनक्रम पुन्हा सुधारण्याची संधी साधा. कारण बदल नेहमी कठीण वाटतो, पण प्रत्येक बदलात नवं काहीतरी शिकायची, स्वतःला नव्याने घडवायची ताकद दडलेली असते. तुमचा आजचा दिवस कालसारखा नसेल आणि उद्याचा दिवस आजसारखा नसेल, पण त्यातच तर आयुष्याचं सौंदर्य आहे, नाही का? नव्या सवयी निर्माण करा, जुने आनंद पुन्हा शोधा आणि स्वतःला त्या रुटीनकडे परत घेऊन जा, ज्यातून तुम्हाला शांतता, प्रेरणा आणि आनंद मिळतो. तुमचं रुटीन हरवलं नाहीये, ते फक्त एका नव्या रूपात तुमच्याकडे परत यायची वाट बघतंय. जसं निसर्गाला नेहमी मार्ग सापडतोच, तसं तुम्हालाही सापडेल. फक्त त्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील बनायचं आहे. कारण जीवनात काहीच कायमचं हरवत नाही, ते फक्त थोडा वेळ आपल्यापासून दूर जातं, आपल्याला स्वतःकडे परत पाहायला, आपल्या आतल्या शक्तीची जाणीव करून द्यायला. हो, थोडं थांबावं लागतं, थोडा प्रयत्न करावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवावा लागतो. रुटीन पुन्हा मिळवायचं असेल तर पहिलं पाऊल नेहमी मनातूनच उचलावं लागतं. थोड्या छोट्या छोट्या सवयी परत आणा, पुन्हा एखादं पुस्तक उघडा, एखादी गोष्ट लिहा किंवा फक्त स्वतःसाठी थोडा वेळ ठेवा. मग बघा, हळूहळू आयुष्य पुन्हा तालात येईल आणि त्या नव्या तालात तुम्ही पुन्हा तुमच्या हॅप्पी प्लेसमध्ये परत जाल, याची खात्री आहे मला.